आमचे गुरुबंधू आहेत, सगळे ज्येष्ठ गुरुबंधू आहेत. ते आमच्या अण्णांचे मुलगा, आमच्या गुरुजींचा मुलगा. म्हणजे हे हे भाग्य आहे, असं भाग्य असतं. आपलं कीर्तन कोणी ऐकावं? माऊलीनी माऊलीनी प्रवचन करावं, ऐकणार कोण? निवृत्ती. वक्ता तो वक्ता नव्हे श्रोत्या नव्हे. तर देवाचं दोनच भाग. देव म्हणतो मी एक तर सज्जना करता येतो किंवा दुर्जना करता येतो. आपण सज्जनही नाही आणि दुर्जनही नाही आहोत का आपण सज्जन? नाही. बरं म्हणायचं आपण आहोत का आपण दुर्जन? दुर्जनही नाही. दुर्जन असतो कायम या पतित अवतार तुम्हा धराया तारण उद्धराया जन. आता ह्याच्यात आपला प्रकार आहे का? उद्धराया आहे जन, आपण जन आहोत, सामान्य आहोत. उद्धराया उद्धराया जन, जन म्हणजे आपण जन आहोत ना. जन म्हणजे दुर्जनही नव्हे आणि सज्जनही नव्हे, म्हणजे हा आपला वर्ग आहे. आपला वर्ग सज्जनाचाही नाही दुर्जनाचा, जन. आपल्याला राग लगेच येतो, आपण एखाद्याला शिवी पटकन देतो. वाईट काय करतो आता त्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही, आपण थोडक्यात सांगतो. हे करतो ना आपण जन, जन आहोत ना आपण, सामान्य जन. जड म्हणजे पाषाणादी, पाषाण जे आहेत, दगड जे आहेत, त्यांचा सुद्धा उद्धार संतांनी केलेला आहे. पाषाणाचा उद्धार झाला की नाही? होती मनुष्य झाले. पस्तीस हजार करून मी येतोय वाईटासाठी येतो, म्हणजे कंस रावणासाठी तरी येईल, नाहीतर गवळणीसाठी तरी येईल. गवळणीसाठी का म्हटलं तर पर्याच्या भक्तांची भक्ती होती, ती पर्याची भक्ती होती. आपण त्याच्यात येत नाही. अगदी माझ्यापासून सांगतो. मग आपल्यासाठी काय? तुम्ही संत माय बाप कृपा, तुकाराम महाराज म्हणतात कोण आहे? तर संत आहे. तुम्ही कृपावंत साधू संत जीवलग. देव कृपावंत नाहीये, देव दयाघन आहे, देव दयाळू आहे. देव कृपावंत नाहीये, संत कृपावंत. देव कसा आहे? दयाळू, म्हणजे तुमचे गुन्हे माफ करेल. पण संत कृपावंत आहे. कृपावंत म्हणजे गुन्हे माफ करून तुम्हाला उदात्त करणारे संत आहेत. देव तुमचे गुन्हे माफ करू शकतो, पण तुम्हाला उदात्त करू शकतो, तुमचा उद्धार करू शकतो. देवाच्या काही मर्यादा आहेत, संतांच्या काही मर्यादा आहेत, तुमच्या आमच्या काही मर्यादा आहेत. आता देवाच्या मर्यादा काय आहेत? त्यात तुकोबाराय म्हणतात गोमटे ते करा माझे. गोमटे म्हणजे काय? गोमटे म्हणजे चांगलं करा.
किटली दह्याची किटली नेली का आता?
चांगलं करा म्हणजे काय करा? की मला चांगलं आरोग्य द्या,
दह्याची किटली ती तवली ओतून
आरोग्य पहिलं आलं, चांगली संपत्ती द्या, म्हणजे योग्य
दह्याची किटली नेली का? दही दही आता दोघं जण नवरा बायको ती किटली चांगली किटली मोठी तशीच आण भरलेली.
ज्याच्यासाठी आपण धडपड करतो ती चांगली पैसे द्या, संपत्ती द्या, चांगली संतती द्या, चांगला कुटुंब द्या.
दह्याची किटली बघ, आत नेली असेल तरी
म्हणजे सांगतायत गोमटे ते करा. गोमटे म्हणजे चांगलं. ह्याच्यातलं एक जरी चांगलं नसेल तरी त्याला गोमट म्हणता येणार नाही.
पिंपळे
गोमटे ते करा माझे भार ओझे तुम्हासी, वंचिले ते पायापासी नाही यासी या तुका म्हणे सोडिल्या काठी दिली मुठी पायासी.
नंबर
अभंगाचा अर्थ बघायला गेला तर खूप मोठा आहे.
आणलंय की दही आणलंय
आपल्याला जितकं जमेल तितकं थोडक्यात आणि चांगला सांगण्याचा प्रयत्न करू.
पिंपळे खेडचे ती किटली
देवाच्या काही मर्यादा आहेत.
भरलेली आहे तशीच आण इथं ठेवून नुसतं
देवाच्या मर्यादा काय? देव सगळ्यांचा आहे, बरोबर?
भरलेली
देव सगळ्यांचा, सगळ्यांचा आहे म्हणून आपण इथे आलो की नाही?
माझीच आहे, तू घेऊन ये नुसतं. किटली घेऊन ये, मी तवली होतो तुझ्या.
पण देव आपला आहे का?
आत आहे बघ, आत बघ तिकडे.
देव आपला नाही. देव सगळ्यांचा आहे, पण देव आपला नाही. कारण देवाला आपलंसं करावं लागतं. मग संत महात्मांना विचारलं की देवाला आपलं करावं लागतं, देव कुणासाठी येतो? देव कुणासाठी येतो? दोनच गोष्टी. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य.
तदात्मान सृजाम्यहम्. परित्राणाय साधूना विनाशाय च. देव कोणाचा आहे? एक तर वाईट आहे, राक्षस आहे, त्याच्यासाठी येतो. यदा यदा हि धर्मस्य, वाईट आहे म्हणजे वाईटाचा नाश करण्याकरता येतो. दुसरा कशासाठी येतो? परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतम, साधूचं रक्षण करण्याकरता. म्हणजे देव कोणासाठी येतो? एक तर दुर्जनासाठी येतो आणि एक सज्जनासाठी येतो. आता आपण इथे सगळे जे आपण जमलोय, आपण कशामध्ये आहे? आपण सज्जन आहोत का? अगदी माझ्यापासून सगळ्यांनी हात वर करायचा, आपण सज्जन आहोत का? तर सज्जन नाही. नागपूरला कीर्तन झालं, हाच अभंग घेतला होता. मी सगळ्यांना प्रश्न केला, माझ्या सहित हात वर करायचा, आपण सज्जन आहोत का? बरं, आपण दुर्जन आहोत का? नाही. मग देव का सांगतो यदा यदा ही धर्मस्य, मी दुर्जनासाठी येईल किंवा सज्जनासाठी येईल. बघा गंमत आहे, आपण म्हणतो मला लाईन लावायची, मला जायचं आहे, पण देव आपला नाही. देव आपला नाही, देवाला आपलंसं करावं लागतं. ते करण्यासाठी वारी आहे. नित्य नेमनामी लक्ष्मी वल्लभ नित्य नेमानामी, नेमाची वारी का? आमचे मित्र सांगतात, म्हणजे मी त्यांचा अभिमानाने सांगतो, त्यांचे भाऊ आता दिवाळीच्या झाले, कालच कार्य झालं, ते वारीला आले. मी त्यांना सांगत होतो नका येऊ, कारण सत्य राहतं, या कुटुंबावर खूप मोठा डोंगर, तरी ते बोलले मी वारी नाही चुकवणार. ही भक्ती खूप महत्वाची. त्यांच्यावर एवढा प्रसंग होता आणि आम्ही कमी पडलो, तिथे पोहोचू शकलो नाही त्यांच्याकडे, कारण ते आमचे म्हणजे मंगल होते, पण ते आले. मी त्यांना सांगत होतो येऊ नका, आले.
हॅलो.
ही ही भक्ती देवाला खूप आवडते.
काय?
मग देव देव कुणाचा आहे? देव कुणासाठी येतो? एक तर दुर्जन. आपण दुर्जन, कोण सांगेल का मी दुर्जन आहे? कोण सांगेल का मी दुर्जन आहे? नाही. बरं सज्जन सांगा, सज्जनही नाही, पण दुर्जनही नाही आणि सज्जन आहे.
आम्ही आता गृहदर्शन चार तारीख
देव तर सांगतो धर्म रक्षावे राव काळ गरजी, आपल्या पारशी भक्तजना. देव दोघांसाठीच येतो, एक तर दुर्जन, एक तर सज्जन. मग आपण कुठे? आपण कुठे? आपण दुर्जनही नाही, सज्जनही नाही. दुर्जन ह्याच्यासाठी नाही की आपण पंढरपूरला आलो, सज्जन ह्याच्यासाठी नाही की आपण कोणाला टोमणा मारल्याशिवाय आपला घास जात नाही.
म्हणजे मी तोंडात करतोय बोलणं, बाकीचे आपले कोण बोलत नाही, म्हणजे सगळ्यांमध्ये म्हणजे मला धरलं त्यांनी नाही बोलत. म्हणजे मी असं कुणाला वाईट वाटायला नको, मी न करायला उद्देश मी त्यात मी आलो असं मी म्हणू शकत नाही की मी सज्जन आहे, आणि मी असंही म्हणू शकत नाही मी दुर्जन आहे. मी माझं सांगतो. मग देव तर सांगितलं मी ते एक सज्जनासाठी येईन किंवा दुर्जनासाठी येईन, पण तुमचं आमचं काय, तुमचं आमचं काय, तुम्हा आम्हाला वाली कोण, तुम्हा आम्हाला वालीच नाही कोण.
क- फोन येतोय.
आपण फक्त.